नंदेची मुलगी आहे आमची रिद्धी, लय बडबडी आहे ती. आता दोन तीन महिने तिच्या मम्मा आजीकडे गेली होती, पण आता सुट्ट्या लागलाय मग आली. लहानपणापासून आमच्याकडेच राहायची ती, है ना ग?
हिला काम करायला सांगते आणि व्हिडिओ चालू झाल्यावर प्रेम करायला लागते.
आले.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो.
हम्म.
तर आज तुम्ही बघताय ऋतुताईंच्या हातामध्ये देवताट आहे आणि आज आमच्या सिन्नरमध्ये गवळी बाबा यांची यात्रा आहे.
यात्रा आहे हा.
तर दरवर्षीप्रमाणे जसं भैरवनाथ महाराजांचा रथ गल्लीत येतो तसंच हां
तसंच गवळी बाबांचा पण येतो. आणि खरं सांगायला ना, आमचं म्हणजे खूप भाग्य आहे की प्रत्येक देवाचं दर्शन आम्हाला आमच्या गल्लीतून होतं आणि हात लावून दर्शन होतं.
हां
प्रत्येक देवाचं रथ आमच्या गल्लीतून जातो, म्हणजे पूर्ण श म्हणजे पूर्ण सिन्नर गावातून तो रथ मिरवला जातो.
हां
सकाळी सहा सात पाचला तो रथ निघतो. तर आता साधारण बारा साडेबारा वाजले आणि आता आमच्या गल्लीत येतोय.
हो.
तर खाली तुम्हाला दाखवतोच आम्ही. तर आता तिथेच पूजेसाठी चाललोय आता आम्ही. चला तुम्ही आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या.
चला तर मग आता आणि व्हिडिओ खूप छान असणार आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघत राहा.
हा.
नाही नाही काही नाही, छान आहे.
त्या पोरी शूटिंग काढून
जसं की भैरवनाथ महाराजांचा रथ पूर्ण सिन्नरमधून फि मिरवला जातो आणि प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन रथाचं द रथाचं दर्शन होतं. प्रत्येकजण आपल्या घरासमोर रथ ओवाळतो. त्याचप्रमाणे आज गवळीनाथ महाराजांचा रथ पण आलेला होता. तो पण रथ पूर्ण सिन्नर गावातून मिरवला जातो. प्रत्येकाच्या गल्लीमधून प्रत्येकजण आपल्या घरासमोरून घरासमोर उभं राहून गवळीबाबांचं दर्शन घेतात व त्यांची पूजा करतात. हा रथ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आला होता. दरवर्षी तो रथ आमच्या गल्लीतून पण जात असतो. आणि तुम्ही बघताय बैलजोडी ह्या ह्या काय म्हणतात की जसं भैरवनाथ महाराजांच्या वेळेस बैलजोडी रथाला लावली जाते, त्याचप्रमाणे या रथाला पण बैलजोडी लावली जाते. आणि प्रत्येक पाच पाच दहा दहा मिनटाच्या अंतरावर बैलजोडी त्या त्यांची बदलली जाते. रथ पहिले पुढे गल्लीत जातो आणि त्यानंतर ग मन देवीचं मंदिर आहे, देवीच्या मंदिराला फिरून रथ आमच्या घरापुढे येतो. त्यावेळेस आम्ही तिथे रथ ओवाळतो. आणि तुम्ही बघताय खूप गर्दी होती रथामागे पण आणि या रथावर पण भरपूर लोक बसलेले असतात. आणि इथे आम्ही द गवळी गवळी बाबांच्या रथाचं औक्षण करत होतो. प बैलजोडी पण लावलेली असते, त्यामुळे भीती वाटते, कारण ते बैल कधी पण म्हणजे त्यांना बघून भीती वाटते, कारण ते बैल कधी पण सुटतात आणि आजूबाजूला पण बैल जोड्या उभ्या असतात, त्यामुळे आम्ही पटपट दर्शन केलं. इकडे मम्मी मी मम्मीने आणि मी पण ओवाळून घेतलं आणि औक्षण केलं रथाचं. पुढे पूजाने पण पूजाला म्हणून पूजाला बोलली होती की तू थोडं लांबच थांब, कारण बैल ना कधी पण हातातून सुटतात ते, त्यामुळे मग तिने पण नंतर दर्शन करून घेतलं.
पावसाला सुरुवात झाली आहे आणि आज ना माझं लई इच्छा होती पावसात भिजायची, म्हटलं चला आज थोडंसं पावसात, म्हणून टेरेसवर आली मी. आमचा टेरेस बघा, त्या दिवशी एवढं छान आवरलं ना, आज परत ओलं झालंय. मग छान वाटतंय जरा. खूप गरम झालं होतं, लाईट पण गेली होती, गरम झालं, म्हटलं चला पावसात थोडस मजा येईल. तुम्हाला पण आवडतं का पावसात? तसं मला पाऊस नाही आवडत, पण आज मला असं वाटत होतं पावसात जावं थोडस. चला, किती छान दिसतं इकडनं सगळं. तुम्ही पण पावसाळ्याची मजा घ्या आमच्यासारखी. आम्ही मजा नाही घेते, थोडस त्रास पण आहे, पण ठीक आहे, आता पावसाळा चालू झालाय तर थोडासा एन्जॉय पण घेतला पाहिजे. लहानपणी नाही का आपण पहिला पाऊस आल्यावर कसं पावसात खेळायचो, तसं वाटतंय मला आज. पण पूजा नाही येते, पूजा खाली आहे. <laughs> तिला म्हणलं तू नको येऊ बाई, परत त्या दिवशी खूप जणांनी कमेंट केलं पूजा पडशील पडशील, तिला म्हटलं तू आजवर येऊच नको. आणि असं पण तिचं थोडासा घसा दुखतोय, तर ती आराम करते खाली.
हिलो तू मामी नुसती मला काम सांगत लावती,
<laughs> मी
लावती नुसती लोटी ही लोटी काम करायला लावती मला, कपडे धुवायला लावती, भांडे घासायला लावती, झाडू पोछा करायला लावती, कपडे घायला लावती.
ए मी तुला काम नाही सांगितलं, गप्प बाई. किती खोटं बोलते, आमच्या घरी मशीन आहे.
अशी बोल, अशी बाई आहे. अमोल मामाला सांगून देऊ बर का आपण.
हा, अमोल मामाला सांगणार आहे ती. आली बडबड आमच्या गल्लीतली आता. आमच्या माझ्या नंदेची मुलगी आहे आमची रिद्धी, लय बडबडी आहे ती. आता दोन तीन महिने तिच्या मम्मा आजीकडे गेली होती, पण आता सुट्ट्या लागलाय मग आली. लहानपणापासून आमच्याकडेच राहायची ती, है ना ग?
हिला काम करायला सांगते आणि व्हिडिओ चालू झाल्यावर प्रेम करायला लावते.
अरे
नाही करायला कळती ही बाई.
तिचं म्हणणं मी तिला रोज काम करायला लावते. बाई तू आमचं तर काम करायला इथं नव्हतीच, पण
करायला लावते, खोटं बोलते.
खोटं बोलती का तू? होती का इथं काम करायला? होती.
हा तू
बरं काय बरं, एक ग्लास पाणी घेऊन ये बरं, काम ऐकते.
हा आणि तिथं
ए नको आणू, नको आणू, नको आणू, नको आणू, चल तुला प्यायचं असं सांग, खोटं दे लय.
मला दे, मला पाहिजे.
आणि ही आली म्हणजे आमच्या घरात आता उद्योग चालू झाले. रिद्धी आल्यावर आमच्या घरात नुसती उद्योग करते. धर ग्लास घे हा बाय. तिला सगळं तिचं तिथंच करायचं.
काम काम करायला लावती आणि लई खोटं बोलती.
तुला काय काम करायला लावलं बाई मी?
हा आता करायला करायलाच नाही लावत.
नाही लावत, खोटं बोलते का तू?
हा लावत
ते बाई पडशील, दे इकडं, दे ना मी पाणी देती, खाली उतर.
नाही.
व्हिडिओ चालू झाल्यावर स्वतः पाणी देते.
अरे रिद्धी, रिद्धी काय खोटं बोलती रिद्धी तू, किती डेंजर आहे पाहिली ना. फक्त आताशी तू कितवीला आहे ग तू, कितवीला आहे पहिले सांग.
दे. छोट्या गटात
हम्म, छोट्या गटात आहे पण आमचं तोंड लई आहे आम्हाला.
दम दम.
धर, अमोल मामाची लय लाडकी आहे ती, है ना. आणि आमच्यावर लय दादागिरी करती, काम काहीच नाही करत, फक्त सगळ्यांना
खोटं बोलते ही मित्रांनो,
मितला कोणते मितलंय.
खोटं बोलते तू.
बरं जाऊ दे, आज स्वयंपाक रिद्धी करणार आहे आमच्या घरात, है ना रिद्धी?
हा तर करून देते.
हा काय करशील सांग, काय स्वयंपाक करशील?
सांग काय भाजी करू?
हा, जाय काय करशील सांग.
भाजी कुठे?
भाजी कांदे फक्त ते कांद्याची भाजी करते का?
हा काकू कुठे गेला?
हा कर कर कर. चाकू बिकू नको आणू लगेच, नको बाई, गप्प बाईस तू. आम्हाला नाही खायची कांद्याची भाजी, आम्हाला हॉटेलला घेऊन जाते का? चल चला आपण हॉटेलला जाऊ रिद्धी सोबत.
चल
हा
थांब.
काय
घरच्या घरीच पार्टी बाई कुलकुलाची
घरच्या घरी पार्टी होईल कुरकुऱ्याची, आता नको का हॉटेल? तुझं पिगी बँक आहे ना, ते फोडू ना आपण, जाऊ हॉटेलला.
का
तुझं पिगी बँक मध्ये पैसे आहे ना?
बंद झालं.
कसं का बंद झालं?
गुड्ड्याने फोडलं होतं
खोटं बोलते का? गुड्ड्यानी फोडलं.
खरं.
घेऊ भरलं भरलं तुझं.
हा
हे आता तुला माहिती का पूजा मामीचा बर्थडे, तू काय आणणार आहे तिला?
मी कुलकुलाचं पॅकेट तुझ्या तुझ्या बर्थडे होता त्याला मी तुला फ्रीला आणलं होतं ना कुलकुलाच्या, तर तिला पण फ्रीला
हा फक्त हा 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 तिला पण देशील का? फ्री मध्ये घेऊन आले होते कुरकुऱ्याचे पॅकेट आम्हाला ती, है ना रिद्धी?
बर्थडे होता तो. नसते काम सांगत बाबा,
अरे बाई वाच ना, खरंच वाटेल काम सांग
कंटाळून सांगत मी, कंटाळून जाते काम ऐकून ऐकून.
कंटाळून. हो बाबू,
आता शाळा गल्लीला हा व्हिडिओ दाखवणार आहे मी तुझ्या फोन मध्ये.
आमच्या पोपटची बडबड ऐका किती काम करते बघा ती. आणि हिला असं ग्लास उचलून ठेवा म्हटलं ना तरी कोणच ऐकणार नाही. आता काय म्हणती, व्हिडिओ चालू आहे तर मी हिला काम सांगती.
हा सांगत तर खोटा बोलती.
हो बाबो ते तू काय डेंजर आहे. जाऊ दे आता अमोल मामालाच तुझं नाव सांगते मी, थांब. ही मला म्हणते का मी काम सांगते हिला?
हा सांग
सांगू का अमोल मामाला? हा सांगते थांब, आला का अमोल मामाला सांगते.
हा या माझ्या.
अमोल मामा कोणाचं आहे सांग बरं? तुझं आहे?
हा
चल
पाहिलं का?
नको नको तूच पडशील.
सगळ्यांना सांगत नाही तर ही बाई मला काम करायला.
सांगितलं ना तू असं पण सगळ्यांना.
मी तर सांगायला चालली सगळ्या गल्लीला.
हा जा सगळ्या गल्लीला सांगू जाय जाय पटकन. का ती पण कशी सांगते इकडे पा.
तेव्हा
काम वाली बनवून ठेवले.
बाबा काय म्हणते माहिती का, मला कामवाली बनवून ठेवलंय. ए, अगं, पडशील तू, पडशील ना.
काम करायला लावायची नाही.
बर हा बर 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 चाल चाल चाल, उतर आता, उतर. इथं खाली बस. तुला लाडू पाहिजे का? खाली बस.
नाही.
लाडू नको का? म्हणते मला ड्राय फ्रुटचे लाडू द्या.
बर्फी आहे ना बर्फी.
बर्फी खायची आहे का?
आता काय का?
ते अमोल मामाच आहे बाबा.
आता काय?
नको नको, नंतर. हा फटाक्याचे नंतर फोडायचे तुझ्या बर्थडेला. इथं बस, बस ना आता शांत.
कुरकुरा कुठे?
मला नाही माहिती तुझे कुरकुरे. चल, तुझं माझं पोट दुखल तुला उचलल्यावर बाबा. इथं बस. खायचंय का बर्फी तुला?
हा नाही.
लाडू खायचंय ना? धर, हे छान छान आहे ना.
व्हिडिओ चालू झाली तर नाही.
अरे छान आहे ना.
अरे मलाई बर्फी, मलाई बर्फी.
मला बर्फी अगं. धर का गुड्ड्याला देऊ का खुदायच्या बाळाला देऊ?
हा दे. खातो तरी खातो.
खातो तो आमच्या इथं सगळं खाईल तो. बोलू का त्याला?
हम्म?
तुला तू नाही तू नाही येणार ना?
या नाही.
नाही येणार तू. धर मग हे खाऊन घे. चल घे पटकन मला बर्फी खाऊन. का बोलू गुड्ड्याला?
नाही. हा बोलू.
लय भांडते माझ्यासोबत ती, है ना?
आणि व्हिडिओ चालू झाल्यावर खोटं बोलत.
तू ना तू खोटं बोलती ना?
तू खोटं बोलली.
मी काय खोटं बोलली? तूच खोटं बोलली. आमच्या घरी काम करते असं. आमच्या घरी सगळं आता मशीन आहे कपडे धुवायला.
मी तू मला काम करायला सांगती.
काय काम लावलं तुला?
मी चालले गणपती मामा.
अरे काय नाही, अमोल मामा पण नाही, गणेश मामा पण नाही, इकडे आहे. अगं नाही तू इकडे आहे, तू खाली.
जोरात पाऊस येतोय आणि मी आता पावसात नाचणार आहे, तर तुम्ही पहा बरं का. आणि ही लोक मामी पण माझ्यासोबत पावसात नाचणार आहे.
<laughs> मी नाही नाचणार रे.
हा नाचणार आहे.
तू नाच, तू नाच. हा तू नाच.
एले एले पावसात तुला देतो पैसा, पैसा झाला मोठा, पावसाला मोठा.
आता
एक एक सली तुझे माते घरी, सर आली धावून माते गेले वाहून.
छान गाणं बोलली, छान गाणं बोलली.
गेले का?
हा आता ही लोक मामी बाहेर पावसात खेळते आणि ग- पाऊस पाऊस येणार जोरात येतोय.
टाळ्या.
मग पावसात जायचं का तुला? सर्दी होईल ना.
सर्दी आली तर काय करायचं?
सर्दी आली तर काय करायचं, काय करायचं? पाऊस बघ रिद्धी. हा हे बघ, हे बघ किती काळं काळं झालंय. तुला नको ना, तू खाली उतर ना. तू कुठे चढती वरती?
बाबा खिडकी खोलून तुम्हीच मित्रांनो, किती जोरात पाऊस येतो आणि घरात पाऊस येऊ नाही शकत आणि ही लोटी बालाच पावसाला घरात आणवती.
मित्रांनो बघा हो मित्रांनो. ए चल खाली उतर.
ये नाही चालू.
नाही नाही उतर खाली चल, पावसात नको, उतर खाली उतर. अय गोळ्या घेतल्या का? अय गोळ्या घेतल्या का? बघा पेशंट आजारी झालंय.
हा.
हा आजारी झाली.
घेतल्या गोळ्या. हम्म.
काय झालं? काल मम्मी आजारी झाली, आज ती आजारी झाली.
हम्म, अवकाळी पावसामुळं.
वातावरण बदललं ना ग, त्याच्यामुळं ते पावसा पाण्यात पण चेंज होतं ना, त्याच्यामुळं आमच्या इकडं चार पाच दिवसांनी पाणी येतं, त्याच्यामुळं ते पाण्यात पण थोडा बदल झाला ना, तर त्याचा घसा आणि ते दुखतंय आणि कणकण पण आली थोडीशी.
हम्म.
गोळ्या घेतल्या का?
गोळ्या घेतल्या मी, पण सर्दीने ना घसा दुखतोय, आवाजच.
हम्म. अगं पाव वातावरण तुम्ही पाहिलं ना आमचं तर किती भयान वातावरण झालं होतं आणि त्याच्यात पावसा पावसामुळं पाणी पण बरं हे होऊन जातं ना गं.
हा ना. मला जेवायची पण इच्छा नव्हती, पण मगाशी तुम्ही वाढून दिलं म्हणून खाल्ले दोन घास.
नाही मग आता गोळ्या घ्यायच्या होत्या, मग गोळ्या घेऊन टाक ना.
घेतल्या मी गोळ्या, वाफ घ्यायची अजून थोड्या वेळाने वाफ घेईल.
हम्म, हम्म. हा का? वाफ घे म्हणजे नाही का गोळ्यांपेक्षा वाफेने जरा फरक पडेल जास्त. झाली.
अहो तर माझं खूप खराब असेल, डोळे कसे सुजले माझे.
आराम आज मग म्हणून तिला म्हणून ती वरती पण नव्हती आज. आम्ही वरती गेली होती पावसात, म्हटलं नको आधीच सर्दी बिर्दी झाली आहे, काही येऊ नको तू.
सकाळपासून घसा दुखतोय, बोलायला पण त्रास होतोय मला.
हा ना, अरे गरम पाण्याच्या गुळण्या कर थोड्या, होऊन जाईल.
हो ना. वातावरण कसं आहे ना.
हम्म. वातावरण ती रिद्धी आली त्याच्यामुळे तरी थोडंसं चेंज वाटलं घरा. <laughs> नाही तर सकाळपासून झोपून झोपूनच होते.
<laughs> हो ना, दुपारी पण मी दोन तीन तास झोपली, कारण खूप कणकण भरली होती, थंडी वाजून आली होती.
हम्म.
मग डॉक्टरला फोन केला, डॉक्टरनी मग दोन तीन मेडिसिन सांगितल्या. मग मिस्टरांनी त्या मेडिसिन आणल्या, मग त्या मेडिसिन घेतल्या तेव्हा कुठं थोडंसं आता बरं वाटते. आधी तर घशातून बोलायला पण त्रास व्हायचा, आपण ते पाणी गिळताना कसं दुखतं
हम्म. पाणी गिळाय पाण्यातच प्रॉब्लेम झालाय, पण मग आता काय करू शकतो.
तसं दुखत होतं, म्हणजे टॉन्सिलायटिस सारखं दुखत होतं.
हम्म. पाणी ना थोडं गरम करूनच प्यायला लागणार आहे ह्या दोन तीन दिवस पावसामुळं ना हे झालंय.
हा ना.
हम्म. चला.
आणि
<laughs> आणि आता गोळ्या घे का घेतल्या का बाकी अजून?
गोळ्या घेतल्या त्या सर्दीच्या वगैरे घेतल्या, तर दुसऱ्या बाकी प्रेग्नन्सीच्या अजून त्या घेईन थोड्या वेळाने.
हा का? हम्म हम्म.
एकाएकी सगळ्या घेतलं मग गरम पडतं ना, त्याच्यामुळं.
हम्म हम्म.
बरं बरं चालेल. तेच म्हटलं हिचं ही जेवली, गोळ्या बिळ्या घेतल्या का नाही?
हा ना, मला लाईटचा पण त्रास होत होता. मग म्हटलं जरा वेळ, कधीची मी झोपलेली, पाच तास झाले मी झोपलेली आहे. माझा अवतार पण खराब झालाय.
जाऊ दे जाऊ दे, अवतार काय नाही, आपण उद्या उद्या मेकअप करू.
हा ना. आणि मी अचानक आजारी पडली, सगळं स्वयंपाक वगैरे सगळं ऋतुताईंनीच केलं.
काय नाही काय एवढं काय.
बिचाऱ्या दमल्या आहे त्या, त्यामुळे आता व्हिडिओची इथंच एंडिंग करून देऊ.
चला तर व्हिडिओची इथंच एंडिंग करतो. पेशंटला पण बोलायला थोडा त्रास होतोय आता.
<laughs>
<laughs> उद्या उद्या आम्ही पुन्हा भेटू, म्हणजे उद्या पण व्हिडिओ करू आम्ही, असं काही नाही आहे.
हम्म.
थोडं तोपर्यंत तिचा पण घसा ठीक होईल.
घसा बरा होईल.
हां, आता गरम पाण्याच्या गुळण्या वगैरे करायला लावलं तिला. म्हटलं गरम पाणीच पे संध्याकाळी झोपताना पण थोडंसं म्हणजे गरम करून थोडं गार करायचं.
हम्म.
चला मग तुम्ही बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज थोडा छोटा झाला आहे, <laughs> उद्यापासून येईल तो पण.
हा, व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
हां, उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.
बाय बाय आणि गुड नाईट. हां, आणि तुम्ही पण सर्वजण काळजी घ्या, कारण सध्या ना वातावरण खूप बदल होतोय वातावरणात, पावसा पाण्यामुळं ना पाण्यात पण चेंज होतोय.
हा,
सगळ्यांनी गरम पाणी करून व्यवस्थित प्या आणि काळजी घ्या. <laughs> चला बाय बाय.
चला बाय बाय.